आज आहे पंधरा सप्टेंबर आणि आज खूप स्पेशल डे आहे, कारण माझ्या पप्पांचा हॅपी बर्थडे आहे. आता तुम्हाला मी माझ्या पप्पांना दाखवते. हा, हे बघा,
Hi.
ह्यांचा वाढदिवस आहे आणि माझी मम्मी बघा.
हाय,
आणि आणि आता आम्ही क ते आता कुठं जाणार आहे मी तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ बघा, अब- कसं सेलिब्रेट करणार आहे ते आम्ही दाखवू तुम्हाला.
चाललोय फिरायला.
ते
हे सावर्ड्यामध्ये येतं ना?
आम्ही आता पोचलो आहोत ओशियनला. आता आम्ही पुढचं प्रोग्राम ओळखणार आहोत. हे बघा पप्पा, आता म्हण- आम्ही पुरी फॅमिली आलो आहोत ओशियनला. आणि हे
Welcome, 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 welcome.
तुम्ही पण या आमच्या बर्थडेच्या पार्टीमध्ये सहभागी व्हा.
We all of our family.
<laughs> You are my YouTube family, that's why welcome. I invite you.
Swing करताय? करा लवकर लवकर. मागे डॉगी आहे बघा. जोरात, जोर जोरात, जोर का झटका है. जोर से, जोर से. ए डॉगी, डॉगी. हम्म
Hi, we are coming at Hotel Oceano.
हम्म कसं वाटलं जेवण?
मस्त एकदम, खूप फार. Thank you.
या हॉटेलची एक बातच निराळी आहे ना. मस्त ओपन किचन, सगळं मस्त मस्त. गार्डनमध्ये हॉटेल आहे, किती छान वाटतं ना. फुल टू धमाल.
उलटा कॅमेरा.
कॅमेरा का नसा म्हणजे
मिस्टर वर धरा हो. अरे मी दिसते की नाही? अरे मला घ्या. पाडाल की काय? चला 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 हात दी.
हाय. आज आम्ही आलो हॉटेल ओशनला माझ्या पप्पांचा वाढदिवस मनवायला. डिंग डांग डिंग डांग <laughs> डिंग डांग.
तू नाचतेस का? ही पायलची मामी. Cute cute.
Thank you, thank you, thank you.
बघ किती क्यूट आहे ना. आवाज पण एकदम गोड गोड आहे.
Thank you so much. आज मी खुश आहे भरपूर.
नाही, मला पण आवडलं, खरंच आवडलं.
आलं वाटतं. चला, आपलं आता जेवण आलं आहे. चला या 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 या.
सगळे जेवायला बसत आहे.
चालू आहे ना?
मामा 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 पप्पा मामा पप्पा.
मामा. हं.
हाय हाय हाय.
मामाचा एक फोटो पहिल्यांदा मामानेच हॉटेल दाखवलंय, हे हॉटेल मामानेच दाखवलं आम्हाला.
माझा गरमागरम सूप आलेला आहे.
हे माहिती,
कोण कोण घेणार सूप? मग
हे हॉटेल मामानेच दाखवलं आम्हाला, आम्हाला नव्हतं माहिती.
हा
आणि इकडे कुठे आम्हाला कोकणातलं काय माहित नसतं.
मामी, सूप इकडचं लय भारी.
आम्ही
मस्त आहे, मस्त आहे,
बघ बरं पिऊन. गरम आहे हा? सावकाश.
आणि आपल्याकडचं पण सूप पिऊन बघा आल्यावरती.
मस्त आहे.
मग
आ. ही आम ती माझी मामी त्या साईडला.
मी मम्मी आहे, ही मामी आहे.
हा तेच.
नाही तर ही पायल गडबड करेल. मला मामी बनवेल, हिला मम्मी बनवेल. आणि हा हिचा मामा.
हे बघा, हे माझे पप्पा बसले आणि हे मामा.
मामा
हॅलो बोला.
मामा
हाय. या सूप पियायला या फ्रेंड्स, सूप पियायला या.
टाकलं ना.
No text found at that location.
अरे काय केलं?
लोकेशन.
हे नाही चालू करायचं असं.
तू लेती है?
अरे वा.
मला चमचा फक्त तुझ्या हाताने पकडता येत. तुझ्या होते मी उजव्या हाताने.
ओ बाबा.
पैसा जास्त खर्च करणार तो.
लक्ष्मी.
हा, अजून सांग, अजून सांग.
नाही खरंच.
जोक करताय.
हे करू.
थोडं
पायल बघ. आणि यांना जास्त
नाही, एकच बाईट बस, लागला तर घेईल बस. इकडे जास्त दे बेटा. बाकीचं सगळं मामांना देऊन टाक.
अगं एकच बघ, एकच एकच.
काही कोल्ड्रिंक वगैरे घेणार?
हा हा हा.
आमच्यासारखा नाही, आम्ही नुसतं पैसे खाव तुम्ही, खाव.
तंदुरी चिकन. मामा, मामी, सूप संपलं? मग चला तंदुरीवर हात मारूया. पायल, चल तंदुरी घे.
हॅलो. हा.
बिशू. एकंदरीत बर्थडे बॉयचं जेवण फिनिश झालेलं आहे. काय सोडलं तुम्ही?
काय सोडला?
खावा मग. मामा, तुम्ही काय सोडलं?
आम्ही सगळे संपवलं.
मामाचं ताट एकदम फिनिश. मामीचं पण फिनिश ना मामी? मग आणि मॅडम, तुमचं तुमचं पण फिनिश आहे.
आम्ही ओव्हरलोडेड आहे.
चला, म्हणजे एकंदरीत बर्थडे सेलिब्रेट झाला है ना पप्पा? पप्पा, पायल बघा काय बोलते.
कट ना. तुला ओशियानाचा फोटो घे, माझ्या कार पार्किंग आहे.
तुला दहा मिनिटाचा व्हिडिओ बनायला पाहिजे ना.
अरे बोल बोलतो कमी करा.
असा व्हिडिओ बनवेल.
होय. तो आला ना, तो एवढा आहे ना, एवढं काहीतरी पेला होता तो चारशे रुपयाचा.
आमचा बर्थडेचा कार्यक्रम उरकलेला आहे. पप्पा पण इथे बघा, हे बघा, पूर्ण झालेलं आहे फिनिश.
काय म्हणायचं त्याला, काहीतरी एवढा पेला होता चारशे हजार रुपये ठेवा, हजार हजार रुपये ठेवायचा, सहाशे रुपये टिप
मम्मी, ताई, आता आम्ही जातो घरी. व्हिडिओ हो गया है समाप्त.
तो अजित.